महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज नगर शहरात त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आज देशभर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समाजातील अस्पृश्यता संपवण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई निलेश लंके यांनी केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माजी जिल्हा परिषद सदस्या राणीताई लंके यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
रत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती उत्सव संबंध देशामध्ये, आपल्या Maharashtra राज्यामध्ये साजरी होत आहे. सालाबाद प्रमाणे चौदा एप्रिल नाही, परंतु दहा एप्रिल पासून हा उत्सव चालू होतो जयंतीचा, तर तो वीस तारखेपर्यंत चालू राहतो. आणि आज आपल्या नगर शहरामध्ये हा जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने, जोमाने, उत्स्फूर्तपणे शहरातली जनता, विविध पक्षातले पदाधिकारी, सर्व संघटनाचे सर्व जे सदस्य, सक्रिय सदस्य यांनी आज आपल्या नगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून राणीताई निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा संपन्न सोहळा संपन्न झाला. सर्व महाविकास आघाडी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, संपर्क प्रमुख, शहर प्रमुख, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने संविधान आणि घटना म्हटल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रामुख्याने समोर नाव दिसतं. त्यांच्यामुळं ही घटना ही उभी राहिली, ही निर्माण झाली आणि त्याच्यामुळं आज जीवन जगत असताना सगळ्या स्तरामधून आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी गरज भासती. परंतु काही मंडळी या ठिकाणी हा संविधान हा संपवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी विडा उचललेला आहे. तर त्यामुळं आता निवडणुकीचा या काळ आहे, या ठिकाणी सर्वच जण बाबासाहेबांचं नाव घेऊन या ठिकाणी जे मत मागणारे आहेत त्यांनी विचारपूर्वक मत मागावेत, कारण सर्वजण या ठिकाणी जागरूक झालेले आहेत. त्यामुळं आजच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व भीम बांधवांना या ठिकाणी मी या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो.